नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण बनवणार fish fry. आज आपण fish fry बनवण्यासाठी काही सामग्री बघणार आहोत, त्याची पद्धत बघणार आहोत. व्यवस्थित तुम्ही बघून घ्या आणि घरी मस्त अशी जबरदस्त fish fry बनवा. आपण जे फिश आणली आहे ती तेलाबी आहे, खाण्यासाठी उत्तम लागते, चविष्ट असते आणि स्वस्त पण असते, पण चविष्ट असते. जास्त काटे पण नसतात त्याच्यात. बाकीचे रोहू कतला वगैरे त्याच्यात तेव तितकं म्हणजे हे नसते. आता आपण जे फिश आहे ते धुवून घेतलेली आहे चांगल्या प्रकारची. बघा चांगली आता आपण फिश धुवून घेतलेली आहे, जेणेकरून त्यात कोणत्याही प्रकारचा वास वगैरे येत नाही, दुर्गंध येत नाही. आता याला आपण चांगलं बेसिंगमध्ये दोन तीन पाण्यानं धुवून घेतलेले आहे. धुतल्यानंतर आता आपण त्याला मसाल्यामध्ये मॅरिनेट करणार आहोत. आता याच्यामध्ये आपण fish fry मसाला आणला होता बाहेरून, तो टाकला. याच्यामध्ये एक एक ते दीड आपण लिंबू टाकलेला आहे, जेणेकरून चांगला एकदम टेस्टी येते, म्हणजे ते आंबूसपणा आंबटपणा. हा fish fry मसाला आपण टाकलेला आहे, थोडा कमी झाला होता. आता याला आपण चांगलं मिक्स करून घेऊ. मिक्स केल्यानंतर चांगला एक एक प्रकारचं चांगलं जबरदस्त मिक्स करून घेऊ त्याला. बघा किती जबरदस्त दिसतंय. आता मिक्स केल्यानंतर मॅरिनेशन करण्यासाठी ठेवू. अजून त्याच्यात आपल्याला मसाला टाकायचा आहे. आता आपण त्यात मसाले टाकू. आता आपण त्याच्यात अद्रक लसणाची पेस्ट टाकणार आहोत. हे अद्रक लसणाची पेस्ट आहे जी आपण त्यात टाकलेली आहे. अद्रक लसणाची पेस्ट चांगली आहे आणि त्याच्यात आपला तो काळा मसाला, तिखट, मीठ हे सगळं टाकून त्याला व्यवस्थित कालवून घ्यायचं, जेणेकरून ते मॅरिनेशन मसाला फिक्स बसतो त्याच्यामध्ये. पण ते थोड्या वेळ ठेवायचं, कारण की जो मसाला आहे ना तो त्यांना चांगला बसला पाहिजे. बघा आता त्याला कालवून घ्यायचं, एकजीव करायचं मस्त हे मसाले टाकून. आता हे आपण वरून कॉर्नफ्लॉवर टाकलेला आहे. मसला फिश चांगली म्हणजे कुरकुरी बनते एकदम चांगली. आणि याला डीप फ्राय करायचं, म्हणजे जास्त तेलामध्ये तळायचं. तुम्ही जसे म्हणतो तवा फ्राय करू शकता, पण डीप फ्राय मध्ये चांगली बनते. बघा व्यवस्थित त्याला मॅरिनेशन करून घ्यायचं, जबरदस्त जबरदस्त मॅरिनेशन करून घेतल्यावर आपण त्याला चांगलं मॅरिनेशन करून घ्यायचं. पीसेस मध्ये डीप मध्ये मसाला गेला पाहिजे, हातानच व्यवस्थित कालवून घ्यायचं. आणि त्याला आपण आता थोड्या वेळासाठी ठेवून द्यायचं मॅरिनेशन करून. इकडे तेल गरम करायला घ्यायचं, अर्धा घंटा तरी मॅरिनेशनसाठी ठेवायचं. आता मी व्हिडिओमध्ये आपण तेवढा लांबवू नाही शकत, त्याच्यामुळे आपण पहिलेच दाखवतो. आता आपण या डीप फ्राय मध्ये सोडून द्या तेलामध्ये, चांगली फ्राय होते तेलामध्ये फिश. चांगलं असं त्याला कुरकुरीत एकदम फिश होऊ द्यायची.
कधी कधी पातळ कढई राहिली ना तर चिपकते खाली, त्याच्यामुळे नाही का थोडी जाड कढई घ्यायची, तेल थोडं मीडियम टाईपचं गरम करायचं. जास्त जर त्याच्यामध्ये पातळ कढई आणि गरम असलं तर ते जो मसाला आहे ना तो निघून जातो. आता आपल्यासोबत तसं घडलं नाही, पण जर तुम्ही घरी कराल तर माझी एक हा सल्ला ऐकून घ्या की जाडा जाडी कढई घ्या, मीडियम मध्ये तेल तापवा, थोडं जास्त तेल घेतलं तरी चालते. मग त्याला मस्त मॅरिनेशन थोडं जास्त वेळ होऊ द्या. फिशला कोणत्याही प्रकारचं पाणी न करायचं, फक्त मसाले असले पाहिजे त्याच्यामध्ये. आता बघा आपली फिश बघा किती जबरदस्त फ्राय होऊन राहिली. अशा प्रकारची फ्राय करत चालू ठेवायची. तेलाबी हे मच्छी स्वस्त आणि चांगली असते बरं, तुम्ही आणा घरी आणि बनवा, जबरदस्त लागते टेस्ट. रस्सा वगैरे ते इतका जबरदस्त लागते की नाही तुम्हाला मी काय सांगू. आणि काटे पण जास्त नसतात त्याच्यावर, लहान पोरं पण चांगलं आहे ना खाऊ शकतात ते. पण या फिश मध्ये तेवढे नसतात काटे. मस्त फ्राय करायची. थोडा जर याच्यामध्ये जर तुम्ही, आता माझ्याकडे गोडलिंबाचा पाला उपलब्ध नव्हता, तुम्ही जर याच्यामध्ये तेलामध्येच गोडलिंबाचा पाला वगैरे टाकला ना तो जो फ्लेवर आहे तो फिश मध्ये जातो, जेणेकरून ते फिश एक नंबर लागते मस्त. हे साऊथ मध्ये वगैरे अशा टाईपचीच फिश बनवतात. आपण पण आता आपण तेच घरी, माझी आता नेहमीच कुकिंग आहे फिशची, म्हणून फिश मी आता मस्त बनवतो. बघा आता आपली फिश चांगली एक नंबर बनलेली आहे, चांगली फ्राय होत आहे, डीप फ्राय होत आहे, मस्त कुरकुरी झाली आहे एक नंबर. आपण आता त्याला पलटवून घेणार आहोत. कुठेही तुटली नाही आपली फिश, काही नाही काही नाही, जबरदस्त बनलेली आहे. आणि चांगलं हे बघा कशा कुरकुरीत फिश एक नंबर. थोडंसं कोथिंबीर गार्निशिंग करून टाकायची. बघा किती जबरदस्त, मस्त थोडं लिंबू पिळून एक नंबर कांदा वगैरे घेऊन जबरदस्त खायची. याच्यामध्ये ओमेगा वगैरे असतात, चांगले असतात डोळ्यासाठी वगैरे, हेल्थसाठी खूप बेनिफिशियल असतात फिश, त्याच्यामुळे तुम्ही हे खाल्लीच पाहिजे. बघा मसाला कसा चिपकून आहे फिशला, बघा किती जोरदार, एकशे बडकर एक. तुम्ही बनवा, नक्की घरी बनवा, तुम्हाला नक्की आवडेल. आमचं चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, मित्रांना पाठवा, सबस्क्राईब करा मित्रांनो. खूप कमी लोक सबस्क्राईब करतात चॅनल बघून, पण सबस्क्राईब करा, नक्की करा. वाट बघतोय तुमची. नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट.